Satara जिल्हाधिकारी कार्यालयाला धमकीचा मेल मिळालेला आहे. बॉम्बनं जिल्हाधिकारी कार्यालय उडवायची धमकी मिळालेली आहे. काल हीच धमकी पालघरला आली होती. आता पालघर नंतर जिल्हाधिकारी कार्यालय Satara मधलं उडवायची धमकी आलेली आहे. बॉम्बनं Satara तलं जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देईल असा धमकीचा मेल आता आलेला आहे.
Satara चं जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्ब उडवून देण्याची धमकीचा मेल आज Satara त आलाय आणि बाहेरच्या राज्यातून हा मेल आल्याची प्राथमिक माहिती मिळते आणि त्यामुळेच आता जिल्हाधिकारी कार्यालय संपूर्ण मोकळं केलंय. या जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि कसून चौकशी या कार्यालयात सुरू आहे, तपासणी सुरू आहे की असा कोणती घटना घडण्याची शक्यता आहे का, त्यासाठी पोलीस प्रशासन हजर झालेला आहे. त्याचबरोबर बॉम्ब स्क्वॉड हजर झालेला आहे. बॉम्ब स्क्वॉड जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व भाग पाहिलेला आहे, त्यामध्ये काही अनुचित घटना घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात सतर्क असल्याचं पोलीस प्रशासन दिसतंय. एकूणच आता जिल्हाधिकारी कार्यालयात कुणालाही प्रवेश दिला जात नाहीये, आतमध्ये जाण्यासाठी मनाई केली जाते. बाहेरच्या राज्यातून हा मेल आल्यानंतर Satara तील प्रशासनानं हा निर्णय घेतला आणि त्यानंतर आता जिल्हा प्रशासनाकडून पोलीस प्रशासनाकडून याबद्दलची तपासणी सुरू आहे. एकूण ही घटना जेव्हा कळली तेव्हापासून जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलंय आणि आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असं नेमकं काय आहे का हे पाहण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. Omkar Kadam, Saam TV News, Satara.